एका कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता डाळ आपल्याला किती बनवायची, किती लोकांच्या अंदाजात, त्या अंदाजात या ठिकाणी 5 ते 6 लोकांच्या अंदाजामध्ये मी ही डाळ घेतली. एक छोटी वाटी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतली. कुकरच्या डब्यामध्ये ठेवून भात लावायचा असला तर भातही एका डब्यात भात आणि एका डब्यात डाळ शिजायला लावून दिली. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. आता इकडं एक मोठा साईजचा कांदा घेतला, तोही उभा असा मोठा मोठा कट केलेला आहे. आता कांदा कट केला, त्यानंतर त्याच कांदा जेवढा एक घेतला त्याच्यापेक्षा कमी साईजचा टोमॅटो घेतला, म्हणजे मीडियम साईजचा, तोही उभा असा मोठा मोठाच कट केला. त्यानंतर आता या ठिकाणी थोड्याशा 2 ते 3, 3 ते 4 अशा मिरच्या घेतलेल्या आहे, त्याही मधूनच अशा कट केल्या, मोठ्या मोठ्याच कट केल्या. आता 2 कांड्या या ठिकाणी लसूण घेतला, तो हाताने चोळला, न सोलताच फक्त ते जे साल आहे जास्तीचे ते काढले आणि तो एकीकडे ठेवला. आता हा जो थोडासा शिल्लक आहे तो एक कांडी शिल्लक आहे तो सोलून घेतला. आता हा लसूण जो सोलत आहे तो फोडणीसाठी सोलून घेतलेला आहे. आता हा एक कांडी लसूण सोलून घेतला. आता या डाळच्या आमटीसाठी मी थोडासा लसूण जास्तच टाकलेला आहे. आता याची एक शिट्टी झालेली आहे, अजून एक शिट्टी होऊन देऊ. गॅसची फ्लेम मीडियम आहे. कढीपत्ता घेतलेला आहे. आता जो लसूण फोडणीसाठी सोललेला होता तो थोडासा ठेचला, त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे. लसूण आणि जिरे एकाच वेळेस असे ठेचून घेतले, यामुळे चव छान लागते. या पद्धतीने असा लसूण ठेचून घेतला, तोही एका साईडला ठेवून दिला. कढीपत्ता आणून तो स्वच्छ धुतलेला आहे. आता 2 शिट्ट्या झाल्या, थंड होण्यासाठी म्हणजे वाफ जाण्यासाठी साईडला ठेवून दिलेला आहे कुकर. आता या एक पातेलं घेतलेलं आहे, पितळी पातेलं घेतलं, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये हा कांदा जो कापून घेतलेला आहे तो सुट्टा केला आणि तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. जास्त काळाही नाही आणि जास्त कच्चाही नाही, असा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी 1 इंच आलं कापून घेतलं, तेही टाकलं. ज्या मधोमध कट केलेल्या मिरच्या होत्या ते टाकलं. थोडासा असा खोबऱ्याचा तुकडा घेतला होता, ओला किंवा सुका, तोही टाकला, टोमॅटोही टाकला. आता हे सगळं जिन्नस व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे, ते एका प्लेटीमध्ये काढून घेतलं.
आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवलेलं आहे. आता गॅस कमी केला. आता याच्यामध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे पातेल्यात. आता हे थंड होण्यासाठी तसंच ठेवलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं. आता हे मग जे भाजून घेतलेलं आहे ते थंड होतं आहे तेवढ्या वेळेत मी हे पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता ते वाटूनही झालेलं आहे, थंड होऊन वाटलेलं आहे, म्हणजे ओबडधोबडच असं वाटलेलं आहे, जास्त पाणी अजिबात न टाकता हे वाटलेलं आहे. आता याच्यामध्ये तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली, लसूण आणि जिरे सोबत ठेचले होते तेही टाकले, कढीपत्ता टाकला. आता यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे ते पण टाकून घेत आहे. हळद टाकलेली आहे मसाल्याच्या डब्यातली आणि 1 ते 1.5 चमचा तिखट अंदाजानुसार लाल तिखट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा लसूण मसाला. आता हे जे सुके मसाले आहे ते लगेच जळायला जात्या थोडेसे. आता लगेच हे जे वाटण केलं आहे तेही या तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत शिजून द्यायचा दिलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाक, मसालेला छान असं तेल सुटण्यासाठी याच्यात पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकताना तो व्हिडिओ स्किप झाला. थोडंसं पाणी टाकलं, कमी गॅसमध्ये छान असे मसाले सुके आणि ते वाटण शिजून दिलेलं आहे. आणि मसाल्यांना छान असे शिजले, तेलही सुटलेलं आहे. इकडं आपल्या डाळीचा कुकर लावला होता तोही आता डाळ अजिबातही मॅश केलेली नाही, कारण छान अशी डाळ शिजल्या गेलेली आहे 2 शिट्ट्यामध्ये. आता घट्ट पातळ अंदाजानुसार यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता छान अशी कमी गॅसमध्ये उकळी येऊन दिली. आता डाळ शिजताना थोडंसं मीठ टाकलं, त्या अंदाजात थोडंसं अंदाज घेऊन पुन्हा थोडंसं मीठ टाकलं. कापून घेतलेली कोथिंबीर, मस्त अशी आमटी झणझणीत तोंडाला चव आणणारी थंडीच्या दिवसामध्ये या पद्धतीची आमटी नक्कीच बनवून खा.